छान कुरकुरीत लेअर्स असलेले आणि आतून मटारची गोड चव असलेले, तसेच आपण त्यात वेगवेगळे पदार्थ घातल्यामुळे तिखट आणि आंबट चव असलेले चवदार मटार पॅटीस आज आपण बनवलेले आहेत.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
लहान मोठे त्रिकोणी आकाराचे हे मटार पॅटीस. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. मटार पॅटीस बनवण्याकरता आपण इथे 1 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये खोलगट भाग करून आपण त्यात 1 चमचा साजूक तूप घालणार आहोत. हे साजूक तूप मोहनसारखं काम करणार आहे. तसेच त्यात आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आता आपण हे सर्व पीठ हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे आणि जे तूप आपण घातलं आहे ते सर्व मैद्याला चोळून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला त्याचा गोळा बनवायचा आहे. आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आपण आता त्याला थोड्या वेळासाठी झाकून बाजूला ठेवूयात. मटार पॅटीसचं स्टफिंग बनवण्यासाठी आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यात आपण 1 कप ओले हिरवे वाटाणे टाकणार आहोत आणि त्यात 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. त्यात अर्धा इंच आल्याचा तुकडाही टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर धुवून साफ करून टाकायची आहे. आता हे सर्व आपण मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत.
आपलं वाटण वाटून झालेलं आहे. असं आपण जाडसर वाटून घ्यायचं आहे. आपण यामध्ये अगदी थोडा पाण्याचा वापर केलेला आहे.
आता गॅसवर आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यात आपण 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे.
त्यात आपण 1 छोटा चमचा जिरं टाकणार आहोत. जिरं तडतडायला लागलं आहे. आपण त्यात आता 1 छोटा चमचा बडीशेप टाकणार आहोत. त्यातच आपण 1 छोटा कांदा उभा आडवा चिरून टाकणार आहोत. कांदा आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत आपण त्याला परतवणार आहोत. चांगल्या चवीसाठी आपण आता त्यात पाव चमचा हिंग टाकणार आहोत. तोही चांगला परतून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये आपण जे हिरव्या वाटाण्याचं वाटण केलं होतं ते घालणार आहोत. सर्व मिश्रण आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. आता आपण त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते आणि मॅश करून घेतले होते ते टाकणार आहोत. परत एकदा मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित ढवळून झालेलं आहे. आपण आता त्यात अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि त्यातच आपण लहान सव्वा चमचा लाल मिरची पावडर टाकणार आहोत. मिश्रण परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि परत आपण ढवळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण थंड व्हायला ठेवायचं आहे.
मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता आपण त्यात पाव लिंबाचा रस घालणार आहोत, ज्याने मिश्रणाची चव अधिकच होईल. लिंबू रस घातल्यामुळे परत आपल्याला मिश्रण ढवळावे लागेल. अशा तऱ्हेने आपलं मटार पॅटीसचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण परत एकदा मैद्याचा जो गोळा आपण बाजूला ठेवला होता तो घ्यायचा आहे आणि त्याला परत थोडा वेळ मळायचं आहे. आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. मैद्याचे एकूण 6 छोटे गोळे झालेले आहेत. आता आपल्याला हे 6 गोळे लाटायचे आहेत. आपण एक एक छोटी गोळी घेऊन ती लाटून बाजूला ठेवायची आहे. आपल्या 6 गोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण पोळपाटावर एक गोळी जी आपण लाटली होती ती पोळी घ्यायची आहे आणि तिला ब्रशने साजूक तूप लावायचं आहे. तूप लावून झाल्यावर आपण त्यावर मैदा भुरभुरायचा आहे. नंतर त्यावर दुसरी पोळी ठेवून परत आपण तिला साजूक तूप लावणार आहोत आणि मैदा पण लावणार आहोत. असे आपण साही पोळ्यांना लावून घ्यायचं आहे. आपण हा एक प्रकारे साठाच लावत आहोत. असा साठा लावणं जास्त सोपं पडतं. आपण एकावर एक पोळी ठेवत साठा मध्ये मध्ये लावत जाणार आहोत. आपला सर्व पोळ्यांना साठा लावून झालेला आहे. आता आपण 6 पोळ्यांची जी साठा लावलेल्या पोळ्या आहेत त्या परत एकदा लाटणार आहोत आणि लाटून झाल्यानंतर तिला आपण चौकोनी आकारात कापणार आहोत. आपण शक्यतो एकाच आकाराचे चौकोन कापणार आहोत.
आता आपण एक चौकोन घेऊन त्यामध्ये आपण जे स्टफिंग बनवलं होतं ते घालायचं आहे आणि एक टोक उचलून समोरच्या टोकावर चिकटवायचं आहे आणि त्याच्या बाजूच्या कडाही आपण चिकटवायच्या आहेत आणि त्याला त्रिकोणी आकार द्यायचा आहे. हा बघा, असा त्रिकोणी आकाराचा मटार पॅटीस तयार होतो. आपण अजून एक असा मटार पॅटीस तयार करूयात. हे बघा, आपले सर्व पॅटीस तयार झालेले आहेत, वेगवेगळ्या आकारात तयार झालेले आहेत. आता आपण त्यांना तळूयात. त्यासाठी आपण इथे एक कढई गॅसवर चढवलेली आहे, त्यात गोडेतेल घेतलेलं आहे. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपण एक एक पॅटीस तेलामध्ये सोडूयात. आता आपण गॅस स्लो करायचा आहे. पॅटीस आलटून पालटून आपण व्यवस्थित गोल्डन रंगावर तळून घेणार आहोत. आपले पॅटीस गोल्डन रंगावर तळून झालेले आहेत. आपण त्यांना आता बाहेर काढूयात. याप्रमाणेच आपण सारे पॅटीस तळून घेणार आहोत.
पॅटीस मस्त कुरकुरीत झालेले आहेत, तसेच ते चवदारही झालेले आहेत. आतल्या स्टफिंगमुळे ते अजूनच चवदार लागत आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.